Akole विधानसभा मतदारसंघाच्या परिवर्तनाचे शिल्पकार, संघर्षयोद्धा लोकनेते स्वर्गीय अशोकराव यशवंतराव भांगरे यांचा एकसष्टावा जयंती महोत्सव सोहळा. या निमित्ताने भव्य शेतकरी मेळावा भव्य शेतकरी मेळावा शुक्रवार दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता. ठिकाण akole बाजारतळ, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. प्रमुख उपस्थिती तथा सभेचे मार्गदर्शक माननीय श्री खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार. प्रमुख अतिथी माननीय श्री आमदार जयंतराव पाटील साहेब, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री आमदार बाळासाहेबजी थोरात साहेब, काँग्रेस विधिमंडळ गटनेते, काँग्रेस पक्ष. आयोजक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब, akole विधानसभा, तसेच यशवंत युथ फाउंडेशन akole मतदारसंघ. निमंत्रक श्रीमती सुनीताताई अशोकराव भांगरे, व्हाईस चेअरमन, अगस्ती सहकारी साखर कारखाना akole. माननीय श्री अमित अशोकराव भांगरे, संचालक, अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार, अहमदनगर जिल्हा. स्वागतोत्सुक माननीय श्री दिलीप यशवंत भांगरे, माजी सदस्य, पंचायत समिती akole. माननीय श्री विजय राजाराम भांगरे, माजी चेअरमन, शेंडी विविध कार्यकारी सोसायटी.